बघा, तुम्हाला जो वाईट म्हणणारा व्यक्ती आहे तो व्यक्ती तुमच्या मागे येऊन उभा राहील, तुम्हाला साथ देईल. समाजातले आणखीन मजबूत जे असणाऱ्या व्यक्ती असतील ते व्यक्ती तुमच्या लढ्यामध्ये तुमच्या बाजूला उभे राहते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. शेजारचे लोक त्रास देतात, मग या दोन वस्तू एकत्र जाळा, शत्रू नावालाही उरणार नाहीये. खूप सुंदर असा शत्रुबाधेसाठी तुमच्यासाठी खास दोन हजार चोवीस चा एक उपाय आणलेला आहे. हा उपाय सरळ मार्गातला आहे. जर एखादा व्यक्ती वारंवार तुम्हाला टार्गेट करतोय, तुम्हाला जाणून बुजून त्रास देतोय, पर्टिक्युलर व्यक्ती जर तुम्हाला समाजात अनेक लोकांच्या समोर अपमानित करतोय, तुम्हाला खाली मान घालवण्यासाठी मजबूर करतोय, तर निश्चितच तुम्ही हा उपाय करू शकता. पण प्रामाणिकपणे मी तुम्हाला पहिल्यांदा उपाय करण्यापूर्वी एक सूचित करतो, जर तुम्ही तुमच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी जर हा उपाय करताय तर निश्चित करू शकता. पण एखाद्याला जाणून बुजून त्रास व्हावा म्हणून जर तुम्ही हा उपाय करचाल तर रामरायाची शपथ सांगतो, मारुतीरायांच्या शपथ सांगतो की तुम्हाला त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. जर तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही शांत व्हा. दादाने सांगितलेला हा उपाय तुम्ही फक्त शनिवारच्या दिवशी करून पाहायचा. तीन शनिवारी हा उपाय करायचा. पुढच्या चौथ्या शनिवारी तो व्यक्ती तुमच्या नादीलाही लागणार नाहीये. हे खरं आहे. हे प्रत्येक शनिवारी केलं तर अतिउत्तम आहे, कारण घरामध्ये येणाऱ्या ज्या निगेटिव्ह वाइब्स असतील किंवा एंटर करणाऱ्या जे एनर्जी असतील किंवा ब्लॅक मॅजिक कुणी करणार असेल, तंत्र साधना कुणी करणार असेल, त्यांचंही काही तुमच्या घरावर किंवा तुमच्यावर काही चालणार नाहीये. एवढा पॉवरफुल तुम्हाला मी उपाय सांगणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता अनेक लोक आहेत की त्यांचं रोज खटके उडत असतात. मला अनेक कमेंट येतात, मला अनेक फोन येतात की दादा आमचे अमके अमके शेजारची जे व्यक्ती आहेत ते व्यक्ती कुठेतरी जातात आणि काहीतरी आमच्यावर करतात आणि आमच्या घरामध्ये त्यामुळे क्लेश होतं, भांडण होतं, तंटा होतं, आमच्या घरामध्ये सुख नाहीये, आमच्या घरामध्ये कोणत्याच प्रकारचं मंगल कार्य होत नाहीये, पैसाही येतोय, पैसा टिकत नाहीये, सतत घरामध्ये कोणी ना कोणीतरी आजारी पडलेलंच असतं, घरातलं अंथरूणच निघत नाहीये, घरातला अमका अमका व्यक्ती आहे तो अक्षरशः दारूच्या व्यसनांच्या आहारी लागलेला आहे, तो बाहेरच्या नादाला लागलेला आहे किंवा तो व्यक्ती कामाला जात नाहीये, अक्षरशः घरात पडून राहतो आणि संध्याकाळी झाली की घरातून बाहेर निघून जातो. समाजात बदनामी झालेली आहे, समाजामध्ये मदत करण्यासाठी कुणीही पुढे येत नाहीये. मग अशा वेळेस दादा आम्ही काय करू? शत्रूंनी तर अक्षरशः जिनं हैराण केलेलं आहे, तोंडावर येऊन आम्हाला आता तर शिव्या देतात, तोंडावर आमच्या काही नको नको ते बोलतात, आमच्या दरवाजामध्ये नको त्या वस्तू आणून टाकतात. दादा खूप अति झालेला आहे, पण आम्ही त्यांचं काही एक वाकडं करू शकत नाहीये, कारण ती व्यक्ती पॉवरफुल आहेत, त्यांना समाजामध्ये मान सन्मान आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा त्यांच्याकडे आहे. त्यामुळे दादा आमची परिस्थिती खराब आहे, आम्ही त्यांना प्रतिउत्तर देऊ शकत नाहीये. आम्ही त्यांची कंप्लेंट करायची म्हटलं तरी आमचं कुणीही ऐकून घेत नाहीये. तर अशा परिस्थितीमध्ये दादा आम्ही जावं कुठं? तर मी पहिल्यांदा तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला रिॲलिटी फॅक्टमध्ये जर खरंच तुम्हाला त्रास होतोय तर तुम्ही मारुती रायांचे पाय पकडा, कारण मारुती रायांचा अवतारच आहे शत्रूंना संपवण्यासाठी, आसुरी शक्तींना संपवण्यासाठी. मग हा उपाय करताना तुम्हाला पूर्णपणे सात्विक राहायचंय. मदिरा असेल किंवा नॉनव्हेज किंवा मटन वगैरे या गोष्टी असतील, या गोष्टी तुम्हाला खायच्या नाहीयेत आणि घरामध्ये करायच्या नाहीयेत, तरच याचे रिझल्ट दिसतील. परत म्हणचाल की दादा तुम्ही आम्हाला उपाय सांगितला आणि आम्हाला तर काय फरक पडला नाहीये. पहिल्यांदा आचरण सुधरा तुमचं, तुमचं घर पवित्र करा, म्हणजे तुमचा आत्माही शुद्ध होईल. आचरण चांगलं असलं ना की आपल्या जवळ अनेक लोक येत असतात, अट्रॅक्शन पॉवर आपली वाढत असते. म्हणून तुम्हाला सांगतो पूर्णपणे सात्विक व्हा आणि त्याच्यानंतर हा उपाय करून पहा. बघा तुम्हाला जो वाईट म्हणणारा व्यक्ती आहे तो व्यक्ती तुमच्या मागे येऊन उभा राहील, तुम्हाला साथ देईल. समाजातले आणखीन मजबूत जे असणाऱ्या व्यक्ती असतील ते व्यक्ती तुमच्या लढ्यामध्ये तुमच्या बाजूला उभे राहतील आणि तुमच्यावर काय करणारे लोक आहेत ते व्यक्ती अक्षरशः निमूटपणे शांत होतील. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय, कारण प्रभूंची ताकदच तेवढी आहे. प्रभूंचा चमत्कार म्हटलं तर आगाध आहे, चमत्कार म्हणता येत नाही, लीला आपण त्याला म्हणतो. पण ज्यावेळेस मारुतरायांची ताकद ज्यावेळेस येत असती त्यावेळेस कोणतंच दैवत तिथं टिकत नाहीये किंवा कोणतीच आसुरी शक्ती तिथं टिकू शकत नाहीये. एवढी ताकद रुद्राच्या अंगामध्ये आहे, महाकाल आहेत ते. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही प्रामाणिकपणे तुम्ही शनिवारच्या दिवशी हा उपाय करा. हा उपाय तुम्हाला संध्याकाळी तिन्हीसांच्या वेळेस करायचा आहे. यावेळेस आपण स्वच्छ आंघोळ करायची. स्वच्छ आंघोळ केल्यानंतर तुम्हाला एक दोन वस्तू सांगणार आहे. या दोन वस्तूमध्ये खूप अशी ताकद आहे, निगेटिव्हिटी शोषून घेण्याची ताकद आहे.
या वस्तू जर तुम्ही घरामध्ये जाळताय तर मी तुम्हाला सांगेन तुमच्या जीवनातली किंवा तुमच्या घरातली जी पण नकारात्मक ऊर्जा असेल ती अक्षरशः त्या दोन वस्तू शोषून घेतील आणि नकारात्मकता अक्षरशः जळून खाक होईल. हे तुम्हाला पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला समजून येईल की घरातलं वातावरण अक्षरशः शांत व्हायला लागलेलं आहे, घरामध्ये सुख यायला लागलेलं आहे, कलह असेल, भांडण असेल, तंटा असेल, या गोष्टी घरामध्ये थांबायला लागलेल्या आहेत. हे तुम्हाला अक्षरशः दिसून येईल. मी तुम्हाला एवढं जीव तोडून का सांगतोय, कारण याचे रिझल्ट तुम्हाला दिसून येणार आहेत. आता तुम्हाला मी दोन वस्तू सांगतो. दोन वस्तू मधल्या पहिली वस्तू आहे ती म्हणजे सेंदा नमक. आपण त्याला काळं मीठ म्हणतो किंवा ते लाल कलरचं असं मीठ येतं, सेंदा नमक. ते सेंदा नमक तुम्हाला चिमटभर घ्यायचंय आणि अजून याच्याबरोबर हिंग. आता हिंग तुम्हाला हिंगाची पावडर घ्यायची, तीही चिमटभर. आता तुम्ही जुन्या लोकांकडून ऐकलं असेल, निगेटिव्हिटी किंवा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये जर प्रवेश करणार असेल तर त्या घराच्या दरवाजाच्या बाहेर हिंगाची पावडर फेकत होते. का फेकत होते? तर घर शुद्ध राहावं, शांत राहावं, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये शिरू नये यासाठी जुनी लोक हिंग बाहेर घराच्या फेकत होते. त्या वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरातल्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्यात. टाकल्यानंतर तीन वेळेस त्या तुमच्या शत्रूचं तुम्हाला नाव घ्यायचंय. नाव घेतल्यानंतर तुम्हाला तिथंच खाली देवघरापाशी तिथं बसायचंय आणि तीन वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचंय. मारुतीरायांना विनंती करायचंय, अमका अमका व्यक्ती आहे आणि तो व्यक्ती मला खूप असा त्रास देतोय, भगवंता आमच्यावर कृपा कर, भगवंता आमच्यावर कृपा कर. बघा मारुतीराया अक्षरशः तुमचं रक्षण करतील आणि त्या व्यक्तीला योग्य तो मार्ग ते दाखवतील. नक्कीच त्या व्यक्तीचं वाईट तर होणार नाहीये, पण तुम्हाला सांगतो की तो व्यक्ती पुन्हा कधी तुमच्या नादीला लागणार नाहीये.